नमस्कार. आज श्रावण वद्य द्वितीया, कुर्मावतार, संत एकनाथांचाच अभंग आपण पाहणार आहोत. इंद्राचे कैवारी कासव पै झाला, देव घुसळीती पृष्ठी भार वाहिला. तो हा महाराज विटे उभा नीट, भक्त तरावया केली पंढरी पेठ. एका जनार्दनी रत्ने 14 काढिली, देव सुरवर जेणे सुखी केली. अवतार ही धार्मिक कल्पना खूप प्राचीन काळापासून मान्यता पावलेली आहे. हे अवतार ईश्वरापासून वा दैवी शक्तीपासून संभवत असत. या धार्मिक कल्पना, अवतार कल्पना किंवा निरनिराळ्या प्राचीन ग्रंथात आलेल्या आपल्याला दिसतात, पण थोड्याफार भिन्न स्वरूपात. देवाने साधूंच्या परित्राणासाठी आणि दुष्टांच्या विनाशासाठी वरचेवर अवतार घेतले. दुष्टांच्यामुळे धर्मही धोक्यात येत होता. दैत्याचरणात मुख्य भाग ऋषीमुनींना ठार मारणे, यज्ञसंस्था उद्ध्वस्त करणे आणि धर्मग्रंथ नष्ट करणे असे. त्या दैत्यांचा संहार करून धर्मसंस्थापना करण्यासाठी अवतार घेतला जातो, ही रूढ मान्यता प्राप्त कल्पना आहे. पण कुर्मावतार या द्वितीय अवतारात दुष्टांचा वध व भूभार हरण हे सामान्यतः असलेल्या अवतारांचे प्रयोजन नाही आहे. पुराणात या अवताराचा संबंध देवदानवांनी केलेल्या समुद्रमंथनाशी आहे. वैदिक साहित्यात मात्र कूर्म आणि समुद्रमंथन यांचा संबंध नाही. कुर्मावतार ब्राह्मण ग्रंथात आलेला आहे. शतपथ ब्राह्मणात प्रजापतीने कूर्म रूप धारण केल्याचे म्हटले आहे. ते जे कूर्म नावाचे रूप ते धारण करून प्रजापतीने प्रजांची सृष्टी केली, हे त्यांचे कार्य झाले. कर्मावरून त्याला कूर्म असे नाव मिळाले. याच कूर्माला कश्यप म्हटले आहे. पुढील काळात प्रजापती जाऊन विष्णू आले. प्रजापतींची सर्व कृत्ये आणि कर्मे विष्णूंच्या नावावर जाऊन कूर्मावतारही विष्णूंचा अवतार ठरला. श्रीमद भागवतात दैवदैत्यांच्या भुजवीर्याने कंपित झालेल्या आणि गदगद फिरविणाऱ्या मंदार पर्वताला पाठीवर धारण करून पृथ्वीला वाचवले अशी कथा आहे. असा हा अप्रमेय आदी कच्छप म्हणजे कुर्मावतार मंदार पर्वताच्या पृष्ठभागावर होणारे आवर्तन म्हणजे जणू अंग खाजवणे आहे असे मानत होता. संस्कृत कवी जयदेवाने भगवंताच्या अवताराविषयी लिहिले आहे. तुझ्या विस्तृत पृष्ठभागावर पृथ्वी उभी आहे. या पृथ्वीच्या धारणामुळे तुझ्या पाठीवर चक्राप्रमाणे घट्टा पडला आहे. हे कच्छप रूप धारण करणाऱ्या केशवा, तुझा जय जयकार असो.
वाल्मिकी ऋषींनीही आपल्या रामायणात क्षीरसागराच्या मंथन प्रसंगी मंदारगिरी पाताळात गेला असता भगवंताने कुर्मावतार घेऊन त्या पर्वताला पाठीवर वर उचलून आणले. नंतर तो क्षीरसागरातच शयन करून राहिला. आपल्याकडे कुर्मावताराच्या मूर्ती किंवा मंदिरे आढळत नाही. मराठीचे ज्येष्ठ संत एकनाथ त्या कुर्मावताराविषयी म्हणतात, इंद्रादिक देवदेवतांना दैत्याबरोबर अमृत मिळवण्यासाठी समुद्राचे मंथन करावे लागले. ते प्रचंड काम सुरू असताना वासुकी नागाची दोरी मंदारगिरीची रवी करून समुद्राचे घुसळण सुरू झाले. त्यावेळेला कवी खाली खाली जाऊ लागले. त्यावेळेला देवराज इंद्राचा कैवार घेऊन भगवंताने कासव होऊन सर्व भार आपल्या पाठीवर पेलला. भगवंताच्या या कृतीमुळे मंदारगिरी हा खाली न जाता घुसळणीचे काम व्यवस्थित करू लागला व मंथनाची फळप्राप्ती झाली. लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजातक, सुधा, धन्वंतरी, चंद्रमा अशा क्रमाक्रमाने अमृत कुंभापर्यंत 14 रत्न त्यातून काढली. कासव होऊन पृष्ठावर सर्व भार पेलल्यामुळे देव सुखी आणि आनंदी झाले. हे महान कार्य करणारा भगवंतच नीटपणे विटेवर उभा राहून पंढरीची पेठ भक्तासाठी उभी करतो. हे महाराजच पंढरीला वारकरी म्हणून येतात, त्यांचा उद्धार करतो. मत्स्यावताराप्रमाणेच विष्णूचा हा कुर्मावतारही अंशावतार मानला जातो. धरी कूर्म रूपे धरा पृष्ठभागी असे श्री रामदास स्वामीही म्हणून गेले आहेत. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.